नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण शेतामध्ये आपल्या कांदा लागवड केली असेल तर त्या कांदा लागवडीमध्ये 15 ते 20 दिवसाचे झाल्यानंतर आपण कांदा लागवडीमध्ये आपण तणनाशक म्हणून तणनाशकाचा वापर करत असतो. तर त्यामध्ये आपण इंडोफिल कंपनीचे सोसायटी हे जे आहे ते टार्गेटचे काम करणार आहे. तर ते आपल्याला प्रतिपंपासाठी 25 ml घ्यायचे आहे आणि ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे विनाश हे आपल्याला प्रतिपंपासाठी 25 ml घ्यायचं आहे. अगदी सर्व प्रकारचे जे तण आहेत त्या सर्व तणांचा हे तणनाशक संपूर्ण नायनाट करणारे हे तणनाशक असणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपण इंडोफिल कंपनीचे सोसायटी किंवा गोल हे देखील आपण 25-25 ml प्रतिपंपासाठी आपण वापरू शकता. याचा देखील रिझल्ट अगदी 100% सर्व तणांचा नायनाट करणारा असणार आहे. आणि त्यामध्येच आपण हॅब्लिक्स हे देखील सोसायटीचे काम करणार असणार आहे. ॲडव्हान्स पेस्टिसाईड हे विनाश हे गोलचं काम करणार असणार आहे. हे देखील अगदी छान रिझल्ट देणारे तणनाशके असणार आहेत. कांदा पिकासाठी हे तणनाशके आपण वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, प्रतिपंपासाठी आपल्याला हे 25-25 ml दोन्हीही घ्यायचे आहे. त्यामध्येच आदामा कंपनीचे आपले डेकल असणार आहे. हे देखील अगदी सर्व तणांचे जे आहे ते पूर्णपणे नायनाट करणारे हे तणनाशक आहे. त्यामध्ये आपण प्रतिपंपासाठी आपल्याला 50 ते 60 ml आपल्याला हे डेकल जे तणनाशक असणार आहे ते आपल्याला घ्यायचे आहे. अगदी सर्व प्रकारचे जे तण असणार आहे त्या तणांचा हे तणनाशक नायनाट करणारं तणनाशक असणार आहे. 20 ते 25 दिवसाचे कांदे झाल्यानंतर आपल्याला हे तणनाशक वापरायचे आहेत. अगदी सर्व प्रकारचे जे तणनाशक असणार आहे हे तणनाशके आपण बघू शकता. सर्व प्रकारचे जे तण असणार आहे ते तण आपल्याला पूर्णपणे नाहीसे झालेले दिसतील. हे तणनाशक आपण आपल्या शेतामध्ये कांदा लागवड केल्यानंतर किंवा कांदा लागवडीच्या आधी देखील आपण हे तणनाशके मारू शकता. अगदी सर्व तण यांनी जळून जातात. आदामा कंपनीचे असेल, गोल असेल, सोसायटी असेल, असे अनेक प्रकारचे तणनाशके आपण आपल्या शेतामध्ये वापरू शकता. आणि त्यामध्येच आपल्याला बाउन्सर घ्यायचा आहे. ते बाउन्सर असणार आहे आपल्याला. आपण तणनाशकमध्ये हे प्रतिपंपासाठी 25 ते 30 ml घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण घेतल्यानंतर हे बाउन्सर जे असणार आहे ते मुळीपर्यंत औषध न्यायचे काम करणार आहे. धन्यवाद.